एस टी प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी एक आगळ्या वेगळ्या पद्धतीचे आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सध्याला आपण बीड जिल्ह्याच्या परळी येथे आहोत. एक अनोखं आंदोलन म्हणजेच मेरा आंदोलन, एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन बंजारा समाजाने एस टी प्रवर्गातून जाण्यासाठी हे आंदोलन उभारलेलं आहे. या माध्यमातून आपण बघू शकता की हजारोच्या संख्येने या ठिकाणी मुली हातामध्ये दिवा घेऊन आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि त्या नेमकं कसे सहभागी झालेल्या आहेत आपण हे पाहू शकतो. पारंपरिक वेशभूषा घालून या ठिकाणी बंजारा समाजातील मुली आणि महिला या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय म्हणतात नेमकं, काय सांगताय नेमकं आपण तुम्ही आंदोलन आता सुरू केलेलं आहे मेरा?
आम्ही हा मेराचं आंदोलन सुरू केलेला आहे कारण की आम्हाला जो एस टी आरक्षण हवा आहे तो आमच्यासाठी एक न्याय आहे, कारण की आमच्या आमच्यावर किती न किती वर्ष अन्यायच केलेला आहे, तर आम्हाला आमचा न्याय भेटावा म्हणून हा मेरा आंदोलन आहे. आता मेरा आंदोलन का, मेराच का, कारण की आता हा दिवाळीचा उत्सव आहे आणि त्यात आमच्या इथं मेराची ही प्रथा आहे. त्यात असं असतंय की आम्ही आमचे जे नाईक असतात आम्ही त्यांच्याकडे जातो आणि आम आम्ही त्यांच्याकडून आमचं ओवाळणीच्या ह्याच्याने आम्ही ओवाळणी हेतू आम्ही आमचा हक्क मागतो आणि मग नायकांच्या घराची भरभराट व्हावी म्हणून त्यांना आशीर्वादही देतो. तर हा जो एस टी आरक्षण आहे तो हा आमचा हक्कच आहे, तो आमच्यासाठी एक न्यायच आहे. तर आम्ही आमचे जे आता महाराष्ट्रातले नाईक आहेत ते म्हणजे आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि आपले दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत, तर त्यांच्याकडून आम्ही आमची ही मागणी घेत आहोत ओवाळणी म्हणून की आम्ही आम्हाला आमचा एस टी आरक्षण भेटावा आणि महाराष्ट्राची भरभराट व्हावी म्हणून आम्ही सगळ्या कुवारिका मिळून त्यांना हा एक आशीर्वादही देऊया.
काय सांगते बेटा, तू सुद्धा आंदोलनात सहभागी झालेले आहेस. मेरा आंदोलन एक आगळे वेगळे अनोखा प्रकारचं आंदोलन आहे.
आज आम्ही दिवाळी या दिवशी हातात दिवा घेऊन मेरा मागत आहोत. याचा अर्थ आज दिवाळी म्हणजे प्रत्येक घरोघरात आनंद असतो, पण हा आज हा समाज असा आहे की ज्याच्या घरात आज अंधार आहे. म्हणून हा अंधार दूर करण्यासाठी आम्ही आमची मागणी माननीय देवेंद्र फडणवीस साहेब जे या राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे आज मागत आहोत. म्हणून आजपर्यंत या समाजावर अन्याय होत आलाय, हा समाज अतिशय अधोगतीला गेला आहे. म्हणून या सरकारला आज आम्ही मागणी करतोय की या समाजाला आता अंधारातून उजेडात आणा, म्हणून आज आम्ही ही मागणी करतोय.
निश्चितच अशा पद्धतीने काही या आंदोलनामध्ये पुरुष देखील सहभागी झाले, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगतोस भैया, आंदोलनामध्ये सहभागी झालेला आहे?
आंदोलन हे आज आमच्या बंजारा महिलांचा दिवाळीमध्ये हा आमचा सण आहे, ही संस्कृती आहे, हे दाखविण्याचं ह्या आंदोलनातून आम्ही करत आहोत. महत्त्वाचं म्हणजे काय, आज आमचा जो लढा सुरू आहे बंजारा समाजाचा एस टी आरक्षणामध्ये समावेश व्हावे ह्याच्यासाठी आमची ही प्रमुख मागणी आहे. आणि आज आमच्या बंजारा समाजातले तरुण मुली हे राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांना मेरा मागणार आहे किंवा आम्हाला तुमच्याकडून काही पैसे वगैरे नको, आम्हाला तुमच्याकडून आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे, ते बी बंजारा समाजाचं आदिवासी जमातीमध्ये आरक्षण हे पाहिजे.
नक्कीच आपण पाहू शकतो की या ठिकाणी एक अनोख्या प्रकारचं आंदोलन निघालेलं आहे आणि याच्यामध्ये आणखी काही महिला देखील सहभागी आहेत. आपण त्यांच्याकडे प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगताय, आंदोलन तुम्ही सुरू केलेलं आहे, काय काय सांगताय, तुम्ही आंदोलनामध्ये भाग घेतलाय, अनोखं आंदोलन आहे.
हा आंदोलन आमची संस्कृती आहे, आम्ही पहिल्यापासून. हा.
दुसऱ्या आणखी काही महिलामध्ये सहभागी आहेत, काही मुली आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगतोयस बेटा, तू आंदोलनामध्ये सहभाग घेतलास, मेरा पद्धतीचं आंदोलन आहे. बऱ्याच या ठिकाणी मुले आहेत ज्या सध्याला बोलू इच्छित नाहीत, पण आणखी काय आपण जाणून घेणार आहोत, माहिती घेणार आहोत की कशा पद्धतीने हे आंदोलन सहभाग. काय सांगताय, आंदोलनामध्ये तुम्ही सहभाग घेतलेला आहे, मेरा आंदोलन हातात दिवा घेऊन आंदोलन.
आम्ही जे आमचा जे वेशभूषा आहे जुना, तर त्या आमचा जुना जे आहे ना त्या पद्धतीने आम्ही असंच दिवाळीला हे पण करतात. आम्ही आमचा दिवाळी दर दिवाळी असतो आमचा असं घर घर. तर आम्ही आमचा जे वेशभूषा आहे त्याच्यामुळे आम्ही हे आंदोलन चालत आहे आमचं. आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे, आमचा हक्क आहे.
तर अशा पद्धतीने स्वतःच्या हक्का आणि लढाईसाठी जे आहे ते आंदोलन उभारलेलं आहे. एक वेगळ्या प्रकारचं आंदोलन या ठिकाणी बंजारा समाजाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. यामध्ये आणखी काही महिला त्यांच्या प्रतिक्रिया काय सांगताय, एक अनोख्या प्रकारचं हे आंदोलन उभारलं गेलेलं आहे.
बाई मग काय बोलू ते मनीषा ताई मग.
अशा पद्धतीने महिला काही ज्या आहेत ते त्यांना कदाचित बोलण्याची इच्छा नसावी. काय सांगते बेटा, तू आंदोलनामध्ये सहभाग घेतला?
आरक्षण आम आरक्षण पाहिजे आम्हाला. हा, आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे.
आम्हाला आरक्षण पाहिजे म्हणजे पाहिजे. हम्म.
तर अशा पद्धतीने हजारो संख्येने मुली ज्या की अविवाहित आहेत, अशा मुली ज्या आहेत या मेरा आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या आहेत. तशी बंजारा समाजाची ही संस्कृती आहे आणि परंपरा आहे की दिवाळीच्या सणाच्या दिवशी वरिष्ठांना एक हक्काने काहीतरी एक मागितलं जातं आणि शुभेच्छा दिल्या जातात. मात्र आज देश राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांना देखील या मेराच्या माध्यमातून एस टी प्रवर्गात आरक्षण मिळण्याची या ठिकाणी मागणी जी आहे ते बंजारा समाजाच्या वतीने एक अनोख्या पद्धतीने करण्यात येत असल्याचे देखील दिसून येत आहे. आणखी आपण पाहू शकतो या ठिकाणी कशा पद्धतीने हातामध्ये जय सेवालालचा झेंडा हातामध्ये घेऊन या ठिकाणी प्रतिकात्मक मग एक पद्धतीने मोठा असा जनसमुदाय या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे आणि या आंदोलनामध्ये महिला आणि मुली या मोठ्या प्रमाणामध्ये आल्याचे देखील आपल्या सध्याला पाहायला मिळत आहे. आता या आंदोलनाकडे राज्याचे मुख्यमंत्री कशा पद्धतीने पाहतात आणि खरंच बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळतं का हेही पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन संजीव रायसह सुकेश नायकवाडे, महाराष्ट्र टाइम्स, बीड.